नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूरग्रस्त झालेल्या रवंगाव गावातून दोनशे पंच्याहत्तर लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं आहे. मंगळवारी झालेल्या या बचाव कार्याचा व्हिडिओ पीटीआय या वृत्तसंस्थेने जारी केला आहे. व्हिडिओमध्ये दिसून येतंय की बचाव पथकं आणि स्थानिक नागरिक मिळून चिखलाने भरलेल्या भागातून लोकांना बाहेर काढत आहेत. अनेक लोक डोक्यावर सामान घेऊन चिखलातून वाट काढताना दिसत आहेत. बचावलेल्या एका महिलेने सांगितलं की घरात पाणी शिरल्यामुळे लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. व्हिडिओमध्ये लोकांना शेतातून, रस्त्यांवरून आणि वाहनांमधून सुरक्षित ठिकाणी घेऊन जाताना दिसत आहे. याशिवाय रवंगावमधील ग्रामपंचायत कार्यालय आणि घरांचे अवशेषही व्हिडिओमध्ये दिसतात, जे पुरामुळे झालेल्या नुकसानीची भयावहता दर्शवतात. सध्या नांदेड आणि महाराष्ट्रातील इतर पूरग्रस्त जिल्ह्यांमध्ये एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या टीम्सकडून बचाव कार्य आणि मदत कार्य सुरू आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.